नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या द्राक्ष टोमॅटो शेती माहिती या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर आज आपण टोमॅटो पिकामध्ये ज्या टोमॅटो पानांच्या ज्या वाटा तयार होतात याविषयी आज आपण माहिती बघणार आहोत. त्यामध्ये आपण खते नियोजन याविषयी कसे केले गेले पाहिजे, त्यानंतर योग्य त्या पाच ते चार ते पाच फवारण्या आपण या संदर्भात आज माहिती बघणार आहोत. तर याची कारणे काय आहे अशी सर्वच माहिती जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा व आवडल्यास नक्की व्हिडिओला लाईक करून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे व पुढील बेल आयकॉन दाबायचे आहे. तर मित्रांनो, टोमॅटो पिकात पानांच्या वाट्या का होतात याची सध्या जर बघितलं, त्याची कारणे जर बघितलं तर सध्या वातावरणातील होणारे चढ उतारामुळे हा प्रकार हा मोठ्या प्रमाणात आपल्याला बघावयास मिळतो. तसेच आपल्याला जैविक अजैविक ताण जो वाढतो आणि झाडातील मेटाबॉलिझम बिघडल्यामुळे पाने हे गोळा होत असतात. यासाठी आपल्याला पानातील रंध्र उघडण्यासाठी आपल्याला प्रक्रिया योग्य ठेवणे गरजेचे आहे. रंध्र उघडणे रंध्र उघडण्यासाठी पोटॅश व कॅल्शियमचे हे मुख्य मुख्यत्व काम करते. त्यामुळे पोटॅश आणि कॅल्शियमची उपलब्धता करून देणे हे आपल्याला सर्वात महत्त्वाचे काम आहे. तर याच्यासाठी आपल्याला फवारण्या घ्यायच्या आहे. तर त्यामध्ये आपल्याला कॅल्शियमची पण उपलब्ध करून द्यायची आहे आणि अनेक प्रकारच्या वेगवेगळ्या खतांचा वापर करायचा आहे. तर आपण त्यामध्ये पहिल्यांदा खतांचा वापर आपण बघूया. तर आपण त्यामध्ये पोटॅश पूर्तीसाठी आपण झिरो बावन्न चौतीस या ग्रेडचा आपण वापर करू शकतो. दुसरी ग्रेड जी आहे ती म्हणजे झिरो चाळीस सदोतीस या ग्रेडचा आपण वापर करू शकतो. त्यानंतर तिसरी जी ग्रेड आहे ती म्हणजे झिरो बेचाळीस सत्तेचाळीस आपण अशा या ग्रेडचा पण वापर करू शकतो. त्यानंतर आपण ते तेरा झिरो पंचेचाळीस आपण या ग्रेडचा, तसेच पोटॅश अपटेक बॅक्टेरिया यांचा वापर आपण सतत के केल्या कारणानं आपल्याला ह्या जो टोमॅटो पिकामधील वाट्या तयार होतात याचा प्रॉब्लेम आपल्याला सॉर्ट आउट होईल. त्यानंतर आपण कॅल्शियम ऑक्साईड आपल्याला चाळीस टक्के हे आपण जमिनीतून दिले गेले पाहिजे. त्यानंतर आपण जेव्हा आपला टोमॅटो प्लॉट एक पंचवीस दिवसाच्या आसपास असतो तेव्हा आपण जे ऑक्साईड फॉर्ममधले कॅल्शियम आहे याची फवारणी करणे पण गरजेचं आहे, जेणेकरून कॅल्शियमचा पुरवठा झाल्या कारणाने आपल्याला हा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल. त्यानंतर आपण फवारणीमध्ये अजून दोन फवारण्या बघणार आहोत. त्याच्यामध्ये आपल्याला पहिली फवारणी घ्यायची आहे ते म्हणजे बायोविटा. आपल्याला बायोविटा आपल्याला दोनशे लिटर पाण्यासाठी आपल्याला पाचशे मिली वापरायचे आहे. त्यामध्ये आपल्याला आठ सोळा एकोणचाळीस आपल्याला एक किलो वापरायचा आहे. त्यानंतर आपल्याला एकत्रित याच्यामध्ये अजून काजू घ्यायचे आहे. काजू आपल्याला जे सिलिकॉन बेस आहे ते आपल्याला चारशे मिली आपल्याला दोनशे लिटर पाण्यासाठी आपल्याला वापरायचे आहे. ही झाली मित्रांनो पहिली फवारणी. त्यानंतर आपल्याला दुसरी जी फवारणी घ्यायची आहे त्या दुसऱ्या फवारणीमध्ये आपल्याला केल्प हे सीविड वापरायचे आहे. ते आपल्याला दोनशे लिटर पाण्यासाठी आपल्याला चारशे मिली घ्यायचे आहे. त्याच्यामध्ये आपल्याला झिरो एकोणपन्नास बत्तीस ही ग्रेडचा वापर करायचा आहे. हे आपल्याला दोनशे लिटर पाण्यासाठी एक किलो वापरायचे आहे व याच्यामध्येच आपल्याला सिलिकॉन वापरायचं आहे. हे सिलिकॉन आपल्याला एस आर पी आपण अनेक प्रकारचे मार्केटमध्ये सिलिकॉन आपण बघावयास भेटतात भेटतात. तर आपल्याला या सिलिकॉनचा आपल्याला दोनशे लिटर पाण्यासाठी पाचशे ग्रॅम आपल्याला वापर करायचा आहे. तर मित्रांनो, जो आपल्या टोमॅटो पिकामधील ज्या पानांच्या वाट्या होतात हा प्रॉब्लेम आपल्याला या फवारणीद्वारे आपल्याला सॉल्व्ह होईल. तर मित्रांनो, ही झाली थोडक्यात माहिती. माहिती कशी वाटली, माहिती आवडली असेल तर नक्की आपल्याला व्हिडिओला लाईक करून आपल्या चॅनल सबस्क्राईब करायचा आहे व पुढील बेल आयकॉन दाबायचा आहे. धन्यवाद.